लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूप जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता गाडेपाटलांच्या घरावर पोलिसांची धाड पडलेली असते आणि त्यांना अशी माहिती मिळालेली आहे की गाडेपाटलांच्या घरामध्ये खूप सारी रक्कम लपवून ठेवलेली आहे. त्यानंतर घरी फक्त सिद्धू आणि भावना दोघंच असतात. घरातले सगळेजण देवदर्शनाला बाहेर गेलेले असतात. भावना सिद्धूला सल्ला देते की पोलीस सगळं घर आणि घराचा कोपरासुद्धा तपासतील, त्याच्यामुळं आपण ही रक्कम बाहेर अंगणामध्ये लपवूया. आणि मग सिद्धू ती रक्कम लपवायला गेलेला असतो. इकडे पोलीस दारावरची बेल वाजवतात. त्यांना भावना विचारते की तुम्ही असं अचानक घरामध्ये घुसू शकत नाही, तर तुमच्याकडे वॉरंट आहे का? त्यानंतर पोलीस म्हणतात की हो मॅडम, आम्ही वॉरंट घेऊनच आलेलो आहोत, तर तुम्ही आमच्या या कामामध्ये आम्हाला अडथळा आणू शकत नाही. आणि मग पोलीस किचन, हॉल आणि सगळीकडं अख्खं घर चेक करू लागतात. आता भावनाला काळजी वाटू लागते आहे की रक्कम जर सापडली तर गाडेपाटलांचं आणि पक्षाचं खूप मोठं नुकसान होईल आणि इलेक्शन तोंडावर आलेलं असताना हे असं संकट येणं म्हणजे पक्षाला खूप जबरी धक्का बसेल. त्याच्यामुळं आता पोलीस म्हणतात की मागच्या अंगणामध्ये एकाने जाऊन चेक करून या. हे ऐकल्यावर मात्र भावनाला घाम फुटतोय. लगेचच भावना सिद्धूला फोन करून सांगतेय की पटकन तुम्ही ही रक्कम अंगणामध्ये लपवू नका, तर माझ्या माहेरी नेऊन ठेवा, तिथे कोणाला संशय येणार नाही आणि तिथे ही रक्कम कोणाला सापडणारही नाही. जेव्हा आपलं हे सगळं पोलिसांची तपासणी होईल तेव्हा त्यानंतर आपण ती रक्कम जाऊन घेऊन येऊया. आणि सिद्धू लगेच ती एवढी मोठी रक्कम असलेली बॅग नेऊन लक्ष्मी निवासमध्ये लपवणार आहे. आणि याचा जेव्हा पत्ता आजीला आणि गाडेपाटलांना आल्यावर लागेल तेव्हा आजी भावनाला खूप खडे बोल सुनावणार आहे आणि तिची लायकीसुद्धा आता आजी काढणार आहे. परंतु भावनाने आजीला आणि गाडेपाटलांना वाचवण्यासाठीच हे पाऊल जेव्हा उचललेलं आहे हे जेव्हा आजीला कळेल तेव्हा आता आजी भावनाचे पाय धरून माफी मागणार आहे आणि हे बघणं खूप रंजक ठरेल.